अरे म्हणलं मी सिंगल आहो. पूर्णपणे मंडळाची पावती फाडली का? ही मंडळाची नाही का? हे विशाल भाऊ आपे
आजम डालते.
अबे भोसडी के कुठे आहे? चल, या ठिकाणी आम्ही चाललो बारक्याला घ्यासाठी. नितेश डॉन करायला इथं गाडी सामान कसं बारक्याला आणाय. पहिले घ्यायला लागलं आपले पेट्रोल टाकून. नेता गेला पेट्रोल टाकाय. मस्त आहे, लाईन आहे एक नंबर लोकांची. क्या बात! ओ हो, अभी पेट्रोल भरेंगे गाड़ी में. लय टाइम लागतो बा पेट्रोल भराय. आता आम्ही पेट्रोल टाकून निघलो इथून. कुठं?
आणखी बारक्या बारक्या पाहिजे.
बारक्याजवळ. नाही रे बा, बारक्याजवळ पहिले. सोबत डॉगेश भाईची पाहून घ्या तुम्ही. डॉगेश भाई आपल्यासोबत असतात नेहमी 24+7. आम्ही इथून दोघं जण निघलो आता डायरेक्ट बारक्यापासून. बारक्याला घेऊन जाणार आहे आपण तर डायरेक्ट. तुम्ही आमच्या ब्लॉगमध्ये पूर्ण राहा आणि पूर्ण पहा ब्लॉगमध्ये एकदम मजा येते आपल्या. काही ताण घेऊ नका. बाकी कोण काय म्हणते ते मी पाहतो आता. बारक्या घावला आम्हाला आता इथं सापडला आता आम्हाला बारक्या.
ओ बारक्या,
दिसायला पाहिजे काय नाजिम डाल दे.
आजम डालते.
अबे भोसडी के, पुढे पाय, पुढे पाय.
पागल, मला आवाज जरा.
पलीकडून पोलीस लोक आहेत, आम्हाला आले गाळ टाकायचे आता. मारला पोलिसाले कट, पोलिसाले फुल चॅट.
आला काय गेट लगेच.
हॉटेल गुलाबी रोडला आम्ही सरळ निघालो इथून शॉर्टकट.
आम्हाला बारक्या घावला इथं, पण त्याचा काय फोन नाही कट लागला. आम्हाला फायनली 74चा प्रपोज.
फायनली फायनली 74 आलाच भेटून.
आपल्याकडे 74 ला जास्त भेटले. फक्त व्हिडिओ पाहत राहा आपला, लाईक करा, फॉलो करा, चॅनल सबस्क्राईब करा. गाडीचा मेसेज खूप इम्पॉर्टंट आहे. त्या ठिकाणी हे बिल्डिंग चालू. भेटू समोर गेल्यावर.
अरे पागल.
अरे म्हणलं मी सिंगल आहो.
नंबर होते.
तुमच्यासारखं मला पण व्हायचंय आता. अरे बाबू,
तिकडे घ्यायला काय बाबा, मला माहित नाही.
आमचा ड्रायव्हर रे बाबा, खतरनाक प्रकारे आमचा ड्रायव्हर आहे.
मग येऊन काय फायदा तिकडून खाली आपण खाली राहिलं थोडं बाहेर कमी थांबायचं होतं म्हणून तरी थांब
एवढा एवढा रोड लागते भाऊले गाडी गाडी टर्न कराले.
वर या, खाली काय फायदा, मग खाली जा आपण खाली.
इस पर भरोसा नहीं रख सकते,
बापू
अजिबातच नाही.
अबे खाली टाकून काय फायदा?
आम्ही चाललोय या मार्गे. का रे इथं पण हे अनसिंग लेवल नाही कुठं. आम्ही चाललो पुसद मार्गे अनसिंग. अनसिंगला आमचं काय काम आहे आणि कोणतं काम आहे ते पहा. नान करते का, यावंच लागतंय हॉटेल गबरूवाडा. हे विशाल भाऊ आपे, विशाल भाऊना आपल्या थाटातने आपे घेतला, त्या आपेचा व्हिडिओ आपण टाकला.
टाकला.
समोरची क्लिप आपेचीच आहे, तुम्ही एकदा पहा आणि आपे विशाल भाऊ तुम्हाला कसा वाटला त्यामुळे नक्की सांगा. तुमच्या गाडी आम्हाला पण थांबली.
काय काय काय
आम्हाला त्याला आमच्या शेख फुल आमच्या इथे हे वेरासन बाबतीतले आम्हाला आंघोळ करते, आम्ही फक्त फुकट प्रमोशन करतो. हे आहे वाशिमचं वॉटर पार्क, फेमस म्हणतात, फेमस म्हणतात नाही रे. हेच ते अरे कुठे गेलंय, हेच ते वॉटर पार्क आहे वाशिमचं. या वॉटर पार्क व्हिजिट दिलं नाही दिलं तरी आम्हाला काही घेणं नाही भाऊ, फक्त सांगायचं आमचं काम आहे.
सांगायचं आमचं काम आहे.
तात्पर्य एवढंच आहे. आम्ही या रोडनं चाललो होतो तर आम्हाला दिसलं म्हणून म्हटलं तुम्हाला एकदा सांगून द्यावं. इथे पाहू शकता खूप भयानक टक्कर झालेली आहे. आम्हाला काही घेणं नाही, तुम्हाला दाखवणं आमचं हेच आमचं एंटरटेनमेंट आहे. एक ट्रक उभा गेला ते पेट्रोल टाकाव, पण पेट्रोल टाकून आम्ही पुन्हा गलती केली नाही. बरं झालं चांगलं केलं, कारण पेट्रोल पंप बंद आहे. शांती भेटली वा.
पिपळगाव
पिपळगाव जर जात असेल तुम्हाला तर असा इकडे जाता इंडिकेटर मारून भाऊ, पोरींनो लक्षात घ्या, इंडिकेटर मारल्याशिवाय पिपळगावला कोणी जाऊ नये. अरे धनी आले, पुदिना आले, मिरची ले ले रे ले रे धनिया ले.
वा भाई वा,
Oh my God, ये हमने क्या देख लिया. आज का दिन बहुत सुहाना था गाइस. त्यामुळे बघतोय व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या ब्लॉग मध्ये खूप मजा घ्या आणि व्हिडिओला लाईक करा म्हणजे कराच भाऊ, आणि व्हिडिओला शेअर करा का नका करू, पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा 100%.
खूपच मजा येणार आहे लास्ट पर्यंत बघून घ्या, लास्ट पर्यंत ब्लॉग बघून घ्या.
आणि ही गाडी आमच्या मागच आहे, आम्ही साईडला की.
अरे बा,
हो, अरे वा, कमाई बे कमाई बे आहे नागिना.
मालकाच्या गाड्या आहेत त्या.
भाई लोक, आम्ही आता इथं पोहोचलो आहे. काय रे, अनसिंग फाट्यावर पोहोचलो आम्ही. आता कुठे जायचं आपल्याला? आता जायचं आम्हाला अनसिंगमध्ये, त्या सरकार दवाखान्यात. अरे बापरे, अरे इकडे या रे पोरं, एकदा दर्शन द्या रे भाऊ, मजाक नाही. अरे काय भारी आला का. अनसिंगमध्ये पोहोचलो. पुढचा पूर्ण व्हिडिओ पहा आणि कंटिन्यू करा. तुम्हाला शेवटले काहीतरी देतो तुम्ही गिफ्ट गिफ्ट तोफा. जिओचं पेट्रोल पंप जर तुम्हाला 350 रुपये महिनाभर पाहिजे असेल तर इथे या एकदा.
Unlimited petrol.
Unlimited. अरे यायला काय झालं का? फुटक्या फाटक्या गाड्या, तुटी फुटी भंगारले. तुमचं बस स्टँड, बस स्टँड पुण्या या टपरी पास आनसिंगच्या बस स्टँड पर, बस स्टँड मागे गाड्यानं काम केलं आपल्या एका याच गड्यानं केलं का बापा. हे असं आहे अनसिंगचं सुरक्षित रुग्णालय. आपल्या पट्ट्यानं गाडी लावली इथं ती बी, आणि चारदा ठोकर ठोकर आणली गाडी आपल्या गाड्यानं. चला चिट्ट्या फाडा. आता काय डॉनचं गावाला तर डॉन पुढे पुढेच पळ लागला का रे बारक्या बापा. गल्ली गल्ली माहिती आहे गड्या गड्यात आपल्या. पूर्णपणे मंडळाची पावती फाडली का? ही मंडळाची नाही का? मग काय? अरे ही दवाखान्याची पावती फाडली आणि चाललो आता आम्ही. कुठे चाललो रे नीता? कुठे चाललो आपण आता? शंकर झेरॉक्स. आता आम्ही चाललो शंकर झेरॉक्स. शंकर झेरॉक्स हरपलं होतं पण सापडलं. पहिले होतं म्हणतात तिथं त्या कोपऱ्यात. गड्याला आलं आमच्या टेन्शन, शंकर झेरॉक्स सापडते का नाही, पण पूर्णपणे शंकर झेरॉक्स सापडलं. झेरॉक्समध्ये मेडिकल आहे. ये क्या बात हुई बताओ, मेरे साथ अन्याय हुआ है. इथं त्यांना नाव का टाकलं बे? आपलं नाव एक भाई आणि त्यांना नाव टाकलं एक.
आपलं नाव.
या गड्याचं नाव टाकलं बरोबर. हां, खाली कर, खाली कर बरोबर. हां, अबे थांबल्या, फोटो नाही ना. हां, 100% बरोबर.
100.
आपलं नाव गड्याने इथं चुकून त्यांना केलं लय मोठा स्कॅम. आपलं नाव काय यांना टाकलं काय? औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर 74. आता हे जमीन मानावानं करणार आहे रे भाऊ आज.
आम्ही चाललो आता.
आमचं काम झालं आता. एक डॉन भेटला आम्हाला. डॉन आम्हाला पेन घेऊन दिलं, मदत केली. दाखव रे असं. डॉन आम्हाला पेन देऊन मदत केली नाही. सरनं आम्हाला चारदा झेरॉक्स काढायला सांगितल्या. अरे आणि या झेरॉक्स आता काय करतात काय म्हणतो मास्तर. बाकी अनसिंगचं वातावरण काही अशा प्रकारे.
होय रे.
हो रे,
झालं का?
हाँ, बंदे की खुशी देख रहा है तू.
चलो हेलो गाइस, तो हम आनसिंग के हॉस्पिटल पे है
और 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 वाह वाह, अच्छा था, अच्छा था, ये बहुत अच्छा था.
और कुछ भी नहीं, बस हमारा काम था ये मेडिकल फिटनेस लेना, तो ये मिल चुका है, ये काम सक्सेस.
लाइक और हो गया. और अभी सोच रहा हूँ कौन सा मंदिर जाना है. का रे आता विचार.
अब हमको जाना है श्री शृंग ऋषी अनसिंग, अनसिंग, अनसिंग वाशिम नहीं, अनसिंग देवस्थान.
श्री सिंह ऋषी वाशिम अनसिंग अनसिंग अनसिंग.
बस
भेटू तिथे गेल्यानंतर. Tata bye bye.
देवस्थान मिलते हैं ऋषी भाव.
ऋषी बाबा रे, श्री शृंग ऋषी महाराजच्या मंदिरावर भेटूया. नाही दमन आहे तू जरा गाडी पद्धतशीर थांबव, मागून लोक ठोकून चालले आपल्याला. ते ऋषीबाबाच्या मंदिरावर, ऋषीबास आहे ना ते, ऋषीबाबाच्या मंदिरावर इथे आता आम्ही जातो तिथं.
माहित ऋषी भावाच्या मंदिर, हो ऋषी भाव.
ते मंदिर तुम्हाला पण दाखवतो, तुम्ही पहा आणि फुल एंटरटेनमेंट करा.
तर तसेच ब्लॉग मध्ये सपोर्ट करा, ब्लॉग मध्ये राहा, पहा पूर्ण राहा.
ब्लॉगमध्ये राहा, आपल्या व्हिडिओमध्ये पूर्ण राहा, पूर्ण पहा, आपला पूर्ण ब्लॉग पहा आणि आनंद घ्या.
म्हशी आल्या
तर ट्रॅफिक जाम झाली पुढं. ट्रॅफिक सुटल्यानंतर पुन्हा भेटू आपण एकदा. कुठे गेल्यावर? ऋषीबाबाच्या मंदिरावर गेला.
ऋषी भावाच्या
वासरे हे खड्डा नाही ना भाऊ, आरामात घ्या.
मरतो का काय?
खड्डा बेकार वास मारते बे हे, गंदगी करा रे भाई पहिली.
आम्हाला काय करायचं,
गावाचा भलं करायला काहीतरी.
लहान पोरगा म्हणा द्यायला
जोरसे लगे, जोरसे लगे, रुक जा, रुक जा.
आगवाली गेला गेली.
हा गोंधळ गेला. अरे वा, नाही खरंच इकडं सुंदर वातावरण आहे, पण वास लय बेकार यायला बे. आरामात रे बाबा, लोकांच्या बकऱ्याला हात लागला का लोक 10,000 दे डायरेक्ट. नाही का रे?
2500 बकरं 10,000.
2,500 बकरं 10,000. ते एक ऋषिवास मंदिर हे आरामात एक कट.
अबे
इंटरेस्टिंग.
मंदिर आहे भाऊ.
वा, ही नदी आपली.
नदी आपली.
आपली नदी
आज गर्दी नाही, गर्दी नाही.
घडी लॉक केली काय? घडी लॉक केली ना आपली.
लॉक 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 भाई लॉक.
हे अशा प्रकारे आहे ऋषीबाचं मंदिर.
हे अशा प्रकार आहे बघा अनसिंगचं
सोमवारी लय गर्दी राहते.
इंटरेस्टिंग.
ऋषीभावाचं मंदिर.
समोर जाऊन गर्दी पहा,
सोमवारी लय गर्दी राहते.
चपला वगैरे समोर काढून घेऊ.
समोर जाऊन गर्दी पहा, सोमवारी गर्दी पहा.
तर बघा Ritesh भाऊ गोरे चाललेले आहे आता दर्शनाकडे. चलो हे तसेच बघा विजय उगले.
ऋषीबाच्या मंदिरात आलेलो आहे आम्ही. कुंड दाखवतो बघा तुम्हाला, कुंड.
कावडा बघा ही अनसिंगची कावड. हे बघा.
तिथे जायचं ते तिथं जाऊ का मग तिथं?
हो ना, कुठं पण जायचं, कुठं पण जायचं ते.
आले आ आले की फोटो
हम्म.
फोटो पहा. इकडं काय रे <laughs> कट्टा काय म्हणता येईल, नदी, इकडं नदी आहे, इकडं मंदिर आहे. आणखी काय कुठं काय आणखी तुम्ही मंदा मंदात नाही ओढ पाहिला असेल काय काय आहे तरी तशा प्रकारे पाहिलं तर समजा लय मस्त आहे मंदिर, आहे का नाही?
मस्त आहे पण.
स्वयंपाक.
हे काय स्वयंपाक रूम आहे इकडं, इकडं स्वयंपाक रूम आहे. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग म्हणजे हे इथले भारी नाही हो जा ना, हे लय भारी इथं नाही का, लय नजारा भारी दिसायला लागला मस्त पैकी.
नाही, आम्ही दोघं जातो, तू व्हिडिओ काढ. चला चला चला.
दे हात दे हात दे.
लाईन लाईन अनसिंग.
श्री शृंग ऋषी आणसी आम्ही सध्या पाहिलं. आम्ही गेलो होतो आत नाही का, आत गेलो ना आपण, आम्ही आत गेलो होतो.
आत गेलो.
आणि
चष्मा वाढ
बापा घेतला आता चष्मा घेतला गड्यात, आता काय करणार बारक्या चालला बोजूचं पण पुढे का बोट दिसायला भाऊ आज. हा खरंच मस्त मंदिर आहे.
उन्हाचे परिणाम आहे पण.
या तुम्हाला जर पाहायचं असेल तर ले भारी गमती इथं म्हणा तसं नाही का,
लाईक करा, सपोर्ट करा.
सपोर्ट करा. या ठिकाणी आम्ही फोटो वगैरे बी काढले, आणखी काही व्हिडिओ पण काढले. आमचे पूर्ण व्हिडिओ फोटो काढणं झाले. एकदम भारी लोकेशन आहे, लय खतरनाक व्हिडिओ निघले इथं. म्हणजे लोकेशन म्हणजे पाहा तुम्ही बाबा, असं लय झेंडूबाम लोकेशन आहे, एकच नंबर खतरनाक. आता नित्याचा वेळ आहे, आता नित्याचा टाईम आहे सध्या. फोटो बिटो काढतो म्हणते गडी आपला, काढता गड्याला बिंचा मारता बा काय. आता गड्याचा सध्या आहे तर गड्याचे दिवस आहेत सध्या. हा बारक्या काय म्हणणार ते,
काहीच नाही.
दोन चार व्हिडिओ काढले की नंतर भेटू तुम्हाला. फोटो वगैरे काढणं झाले आणि
एंड झाले, एंड झाले.
हा, एंड
फोटो पण झाले, व्हिडिओ पण झाले. आता इथं आम्हाला जायचं आहे कुठं अरे
वाशिम, डायरेक्ट
आता डायरेक्ट वाशिम जायचं.
अरे वाशिम.
वाशिम.
वाशिम आता.
तोपर्यंत तुम्ही लाईक करा, फॉलो करा.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
Suscribe. हा,
हे का डॉगेश भाऊ पाहून घ्या तुम्ही एकदा एकदा नाही का, एकदा एकदा डॉगेश भाऊ आपल्या 24+7 आपल्यासोबत राहत नाही का डॉगेश भाई.
कुठे भेटतात आपल्याला गाडी आपली.
आमचं नाही का इथं बी इथं किती भारी निघाले फोटो यांना बी का आपण. तर आपला इथं व्हिडिओ झाला आणि आता आम्ही जाणार आहे घरी. तोपर्यंत तुम्ही लाईक करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. हे काय ते आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. ते लय मोठं आहे म्हणा, पण ते व्हिडिओत नाही असं लहान दिसायला लागलं का म्हणजे. इथं आम्ही आता आणखी थकलो. समोर तुम्ही व्हिडिओ पाहत राहा आणि आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बाकी जुन्या माणसाचं सबस्क्राईब केलं नसेल तर तुमच्या कानाखाली मारतो तुम्ही आता, लगेच सबस्क्राईब करा.
आता लय झालं, आता व्हिडिओ टाकू टाकू टाळलो.
आता तुमचा लय झालं नाही, आता एवढे व्हिडिओ टाकून मी तर तुम्ही सबस्क्राईब करत ना.
हो ना राजा.
भेटू हाय रोडला गेल्यावर. इकडे खूप भारी सनसेट झाला.
चला अनसिंगला करा टाटा.
करा टाटा.
भेटू अनसिंग एकदा परत एकदा नव्या व्हिडिओमध्ये, नाही का?
हा, येऊ परत कधीतरी.
या ठिकाणी बहिणीवर आमचा पूर्ण व्हिडिओ काढणं झाला आहे. संपलं ब्लॉग. आमचा व्हिडिओ काढून झाला. तुम्ही व्हिडिओ पाहिला म्हणून धन्यवाद, नाही का?
आभार.
व्हिडिओ पाहा, त्याबरोबर व्हिडिओ असेच आपले पाहत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आलाच पाहिजे.
आलाच पाहिजे.
जर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा म्हणजे करा.
करा.
तर आजचा ब्लॉग इथे एंड करू. नाही, इथे एंड करू. समोर एक सीन आहे, ते तुम्हाला दाखवणार आहे. ते सीन पहा.
अरे वा.
Oh my God. Oh my God. Oh no.
वा, किती बॅग आहे बे.
अबे थांबतो काल चाललंय, थांबतो.
पाहिजे.
तर चला आता आपण इथं ब्लॉग एंड करू, कारण खूप टाइम झाला. आता संध्याकाळी 6 वाजले, आम्हाला जायचं आता घरी. आता इथंच आजचा ब्लॉग इथंच एंड करू आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा.
करून टाक. करा.
आणि तुम्हाला व्हिडिओ आवडो ना आवडो तरी लाईक करा, तरी सबस्क्राईब करा भाऊ. आणि तुमच्याकडून जेवढं होईल तेवढं मला सपोर्ट करा, जास्त नाही एवढं एवढं तरी सपोर्ट करा.
काय करताय? बस.
आणि जरा घ्या ट्रेंडिंगला विषय आपला, बस आपल्या जरा घ्या वर घ्या.
आणि एवढीच आपली अपेक्षा आहे की आपल्याला फॉलो करून द्या.
बाकी आजच्यासाठी एवढंच. भेटू एक नव्या अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.